हाय, हॅलो, नमस्कार. तर व्हिडिओची सुरुवात मी रांगोळीपासून केलेली आहे आणि ह्या आधीसुद्धा मी सांगितलं आहे की रांगोळी मला एवढी काही खास येत नाही. कधी वेळ भेटला तर काढते चांगली आणि कधी जर वेळ नसेल तर पटापट काढते. तर या पद्धतीने काढली आहे बघा. आणि मी कोल्हापूरला आलेली आहे सासरी. कोल्हापूर हे माझं सासर आहे. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर सकाळची वेळ आहे ही, पहाट तर नाही आहे, एक साडेसात वाजलेत. तर आणि बाजूला थोडी चूल तुम्हाला दिसत असेल, तिथे आम्ही वेगवेगळ्या रेसिपी करून खातो. आणि हे अंगण आहे, बॅक साईड आहे. तर थोडं मी शूट केलं.
इथे चालू आहेत भाकऱ्या, जेवण सकाळचं. भाकऱ्या चालू आहेत, मस्त ते लावले आहेत. पटकन शिजत नाही त्याच्यामुळे मग कुकरला लावलेत सांडगं, म्हणजे फोडणीच दिली आहे डायरेक्ट कुकरला. तर इथे लावले, दाखवते तुम्हाला. हे बघा, कुकरला सांडगं लावलेत, तिखट सांडगं शिजावे पटकन म्हणून लावलेत, फोडणी दिली आहे. आणि इथे चालू आहे भाकऱ्या. हे बघा, या रात्रीच्या आहेत आणि या आता केलेल्या आहेत. हे उरलेल्या थोड्याफार आम्ही जनावरांना किंवा कुत्री वगैरे आहेत त्यांना घालतो. आणि ते बघा, हे भरलं वांगं का रात्री केलेलं ते पण राहिलं आहे, ते आता जेवताना घेऊ थोडं थोडं. आणि या भाकऱ्या आणि भाकऱ्या चालू आहेत. आणि इथे घोळीची भाजी करायची आहे. ही घोळीची भाजी आहे, खूप सुंदर टेस्टी लागते शेतातली. आमची शेती वगैरे भरपूर आहे. मी ब्लॉग व्हिडिओ टाकलेले आहेत माझ्या सासरचे, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे. आणि भाज्या भाजीपाला पण आम्ही भरपूर प्रमाणात घेतो आणि विकतोसुद्धा. तर ही गोळीची भाजी आहे शेतातली. कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे, फोडणी द्यायची बाकी आहे. आणि इथे हे दही लावलं आहे बघा, ह्याचं ताक करायचं आहे आणि थोडंफार दही भाजीबरोबर खाण्यासाठी ठेवणार आहे. आणि ही रात्रीची भाजी. आणि इथे भ वांगा बटाटा पण केलेला आहे बघा, म्हणजे एकंदरीत भाजी झालेली आहे. भात, भाजी, आमटी आणि भाकरी. ही एक भाजी आहे वांगा बटाटा आणि ही एक भाजी आहे घोळीची. ह्या दोन भाज्या करणार आहे. आणि ह्या शेतातल्याच आहे. वांगी जी आहेत ती आमच्या शेतातलीच आहेत. मी बरेचसे <laughs> व्हिडिओ टाकते, ब्लॉग व्हिडिओ सासरचे, त्याच्यामध्ये भाजीपाला मी सगळा दाखवला आहे, कुठला कुठला भाजीपाला आमच्या शेतामध्ये होतो. तर शेतामधलीच वांगी आहेत ही. आणि आता काकडीचा सीझन चालू आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात काकड्या शेतात आहेत, काढल्या जातात, तर बाजारात वगैरे विकतो. तर हे आहे असं. आणि ताक, दूध ताक पण आमचं घरचंच असतं दवेला. तर चला पटापट भाकऱ्या करून घेते.
आणि इथे माझ्या भाकरी झालेल्या आहेत बघा, एवढ्या भाकरी मला कंपल्सरी सकाळ संध्याकाळ कराव्याच लागतात. आणि जे काही थोडंफार काम असेल ते आई पण मदत करतात मला कामाला. जर त्या रिकाम्या असतील म्हणजे त्यांना जास्त काही शेतातलं काम नसेल तर त्या मला मदत करतात थोडंफार असं कपडे किंवा भांडी वगैरे धुवायला. आणि ते जेवण स फायनली सगळं झालेलं आहे, जेवायला घेतलं आहे. आणि तुम्हाला दिसलं आहे ताटामध्ये काय काय घेतलं आहे. इथे हे दही बघा, हे दही बघा कसं लागलं आहे. तर कधी कधी चांगलं लागतं, कधी ते असं पितळ लागतं दही. तर इथे बघा काकड्या चालू आहेत. तर मी बोलली मी मागचे दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. तर शेतामधला भाजीपाला असतो आणि सासरचे ब्लॉग टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये मी दाखवलेलं आहे. म्हणजे सहा महिन्या सहा सहा महिन्यानंतर मी सासरी जाते कोल्हापूरला, उन्हाळा आणि दिवाळी हे सासरीच असते माझी. तर मी बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, सासरचे भाजीपाला पण दाखवलेला आहे. बारा महिने भाजीपाला असतो, पावसाळ्यात जरा कमी असतो, बाकी इतर वेळेला जास्त असतो. तर हे बघा ह्या काकड्या आहेत त्या मार्केटमध्ये आम्ही घेऊन चाललो विकायला. तर काकड्या भरपूर चालू आहे सध्या, म्हणजे दोन दोन महिने झाले काकड्यांचा बाजार चालू आहे. वांगी थोडी कमी झालेली आहेत, त्याच्या आधी वांगी भरपूर होती. वांग्यांना पण जास्त रेट नाही सध्या तरी, काकड्यांना भरपूर आहे. उन्हाळ्यामध्ये काकड्यांना भरपूर रेट असतो. तर या काकड्या शेतातनं काढून आणलेल्या आहेत आणि थोडीफार माती वगैरे असते त्या काकड्यांवरती, तर ती धुवावी लागते. तर इथे बघा धुणं चालू आहे. धु धुवून वगैरे थोडंसं पाणी आम्ही गाळत ठेवतो एका कपड्यावरती आणि नंतर मग ती अशी व्यवस्थित अशी भरली जातात. आणि मग ज्या बुट्ट्या वगैरे असतात ते प व्यवस्थित भरून वगैरे बांधून घेऊन जावे लागतात, कारण लांब लांबच्या गावाला विकायला जावं लागतं. ज्या गावचा बाजार असेल त्या गावाला आम्ही विकायला जा जातो. जवळ असेल तर ठीक आहे, लांब खूपच लांब असेल तर सहसा नाही जात. माझे दीरच जातात, आई जात नाही. आणि भाज्या विकायला आई आणि दीर जातात, मग घरातलं मी सगळं सांभाळते. त्यांना मी असेल तर बरं पडतं म्हणजे भाजी वगैरे विकायला, नाही तर मग घरातलं करून मग त्यांना भाजी वगैरे कधी कधी जातात, कधी कधी कंटाळा आला तर नाही जात, कारण का त्यांचं पण वय झालेलं आहे. तर इथे बघा बांधणं चालू आहे, व्यवस्थित असं बांधून घेऊन जावं लागतं हे टू व्हीलरवरून, कारण लांबच्या गावाला जायचं आहे. पडू नये वगैरे भाजी म्हणजे व्यवस्थित बांधावं लागतं. आणि किती फ्रेश आहे बघा काकड्या. कधी कधी मस्त अशा आम्ही खाऊनसुद्धा घेतो, इतक्या ताज्या फ्रेश नुकत्याच काढलेल्या काकड्या कुठे भेटणार आहे. तर हे एक सुख आहे सासरी गावाला की सगळं जे काय आम्ही भाजीपाला खातो तो ताजा असतो. मी स्वतः कधी कधी जर एखादी भाजी मला कळत नसेल आणि जर आई बोलले की ह्या या भाज्या आहेत शेतामध्ये, मी स्वतः जाऊन त्या काढते आणि लगेच घरी येऊन करते. तर हे एक सुख असतं. तर हा पुढचा भाग आहे तो आता तुम्ही दिसला आणि माझे दीर घेऊन गेले बघा सगळ्या ज्या टोपल्या आहेत भाजीच्या त्या, तर एवढ्या उरलेल्या आहेत त्या आता रिटर्न घेऊन येतील, कारण का तेवढेच बसल्या गाडीवरती.
तर ही बघा, ही वांगी आहेत बघा, बांधून ठेवली आहेत. मी घरामध्ये काम करत होती त्यामुळे मला शूट करायला जमलं नाही. जेवण वगैरे आम्हाला पटकन करावं लागतं, कारण जेवून त्यांना मार्केटमध्ये भाज्या विकायला जावं लागतं, त्यांना भाज्या विकायला जावं लागतं, त्यामुळे जेवण मला लवकर आवरावं लागतं आणि भूकही लागते. अशी जर कामं केली तर कोणाला भूक लागणार नाही. नाश्ता करा किंवा काही करा आणि जेवण ते जेवणच. तर हे पालक राहिलेलं आहे, ते रिटर्न येणार आहेत. माझे दीर ज्या टोपल्या ठेवायला गेल्यात आणि आई आहेत त्या बसने गेलेल्या आहेत, तर ते ठेवून येतील आणि मग बाकीचा पालक वगैरे घ्यायला येतील. आता इथे पालक धुणे धुन म्हणजे पालक धुत आहोत, कारण माती वगैरे लागते लागलेली असते शेतातली. तर पेंड्या वगैरे बांधून झालेल्या आहेत आणि या पद्धतीने बघा पालक धुवावा लागतो, फ्रेशही राहतो, नाहीतर मग मऊ पडून जातो आणि माती लागलेली असते त्यामुळे धुवावासुद्धा लागतो.
किती आहेत पेंड्या?
तर इथे पेंड्या वगैरे बांधून झालेल्या आहेत आणि फायनली आता धुत आहोत.
कितीला?
थोडासा गाळत ठेवलेला आहे आणि जी एक पेंडी आहे ती दहा रुपयाची आहे.
कितीला एक?
तर मी माझ्या दिरांना म्हणत होती की खूप मोठी पेंडी बांधली तुम्ही, तर ठीक आहे. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे बघा, कपडे वगैरे जे सुकलेले कपडे आहेत ते सगळे काढते मी, कारण पावसाचं वातावरण झालेलं आहे. थोड्या वेळाने पाऊस येईल, तर म्हटलं सगळे कपडे काढून घेऊया जे सुकत घातलेले आहेत ते. तर या पद्धतीने करावं लागतं. समोरचा जो अंगण आहे, अंगण म्हणा किंवा समोरचं जे काय आहे रस्ता वगैरे, तर इथे रॅकवरती मी छोटे छोटे कपडे घातलेली जी लहान बाळांची किंवा माझ्या मुलांची वगैरे आहे, ती छोटे छोटे टाकलेली तिथे आणि पटकन सुकून जातात.
उद्या करूया मॅगी, ठीक आहे? उद्या करू मॅगी.
खूप वारा असतो, ऊन असतं, त्याच्यामुळे पटकन सुकून जातात. तर हे बघा पाऊस आलेला आहे आणि एक साडेतीन वाजलेले आहे. साडेतीन चारच्या दरम्यान गेले दोन तीन दिवस झाले पाऊस येत आहे. तर वारा पाऊस होता, जास्त काही पडून गेला नाही पाऊस, पण शेत वगैरे ओलं करून गेलं.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank.